नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? साईटवर आलेलो आहे. या ठिकाणी माझं प्लंबिंगचं काम चालू आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कसं काम केलं बघा. दाखवतो मला मी, एक मिनिट हा. बघा, ह्या बाजूला एक टाके बसणार आहे आणि त्या साईडला टाके बसणार आहे एक. आता वरून पाणी खाली घेतलं आहे, सोलरचं पाणी आहे आणि खाली बाथरूमसाठी पाणी नेलेलं आहे. ह्या साईडला एक पॉईंट काढला इथे एक, वर वापरासाठी पॉईंट काढला नाही का, हातपाय धुवायला म्हणा, बेसिंग इथे बसायचं आपलं एक वर. आणि ह्या साईडला इथे पॉईंट असंच पाणी वरनं पाणी आलं आहे ते टाकलं आहे. इथनं असं पाणी इकडे नेलं, आपण इकडे नेलेलं आहे. ह्याच्या खाली बाथरूम एक आहे अटॅचमध्ये आणि इथं खाली बाथरूम एक आहे अटॅचमध्ये. आणि हो का, शिकडे टाकी बसणार एक आहे. हे पाणी इथं असं आणलेलं आहे, हे पाणी असं इथं नेलेलं आहे आणि पलीकडून पण तसं आणलेलं आहे, इथं असं नेलेलं आहे. दोन्हीकडचं कनेक्शन सेपरेट सेपरेट कनेक्शन आहे दोन्हीकडचे बी. आणि तसंच पाणी हे खाली नेलेलं आहे. आपण तशीच लाईन मोठी वापरली पूर्णपणे, जेणेकरून अडचण नको. इथे पॉईंट आपण काढणार आहे. त्या कोपऱ्यात पॉईंट एक आहे, हे कोपऱ्यात पॉईंट एक आहे. आपले हातपाय धुवासाठी म्हणा किंवा फ्रेश व्हायसाठी म्हणा किंवा नाही का बेसिंगसाठी म्हणा, आपले स्ट्राईक पण काढलेलं आहे. ह्या पद्धतीने काम चालू आहे प्लंबिंगचं. बघा, आणि पूर्ण लाईन मोठी वापरली. हे आता वर बी वॉटर प्रूफचं काम चालू आहे. आणि वरचं वॉटर प्रूफ काम झालं की आपल्या कनेक्शन वर न्यायचं आणि वरून कनेक्शन खाली आणायचं, जो टाकल्या कनेक्शन करायचे. आणि आपल्या आपली लाईन लाईन चालू होईल. ह्या पद्धतीने काम चालू आहे. आता ह्याच्यावर वॉटर प्रूफ होणार आहे. हे काय मटेरियल सगळं पडलेलं आहे. आता वॉटर प्रूफ कामच चालू आहे जस्ट. हे सगळं झाकून जाणार आहे या सिमेंटमध्ये, विटामध्ये सगळं, म्हणजे ह्याला काही अडचण नाही. ओके, कसं वाटतंय कनेक्शन, कशी फिटिंग वाटते बघा, ते पण काढलं आहे. चला मित्रांनो, बाय. लाईक करा व्हिडिओला.